Kolhapur Lok Sabha निवडणुकीच्या निकालाने आगामी विधानसभा निवडणुकीची समीकरणे डोळ्यासमोर दिसण्यास सुरुवात झाली आहे. शाहू छत्रपती यांना kolhapur लोकसभा मतदारसंघातील विधानसभा निहाय पडलेले मतदान पाहता काही मतदारसंघात महायुतीच्या नेत्यांसाठी धोक्याची घंटा वाजली आहे. त्यामध्ये radhanagari त आमदार prakash abitkar, माजी आमदार k p patil, करवीरमधील माजी आमदार chandradip narke समावेश आहे. लोकसभेचा निकाल पाहता या तिघांसाठी विधानसभा सोपी नसल्याचे संकेत आहेत. शिवाय महायुतीतील अनेकजण इच्छुक असल्याने नाकातील मोतीच जड जाण्याची शक्यता आहे. लोकसभेच्या निकालानंतर अपेक्षितप्रमाणे मंडलिक यांना या मतदारसंघातून मताधिक्य मिळण्याचा अंदाज होता. मात्र radhanagari विधानसभा मतदारसंघातून दोन नंबरचे मताधिक्य शाहू महाराज छत्रपती यांना मिळाले. जवळपास चौसष्ट हजाराची मताधिक्य एकट्या radhanagari विधानसभा मतदारसंघातून आहे. या मतदारसंघात विद्यमान आमदार आबिटकर, माजी आमदार के पी, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राहुल देसाई एकत्र असून देखील संजय मंडलिक यांना अपेक्षित मताधिक्य मिळाले नाही. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवली तर या निवडणुकीत मिळालेले मताधिक्य विधानसभा निवडणुकीत कोणाला तारणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. शिवाय काँग्रेसकडून a y patil यांनी मैदानात शब्द ठोकला तर आबिटकर किंवा k p patil यांचा राजकीय गेम होऊ शकतो. शाहू महाराज यांच्या विजयात सर्वात मोठा वाटा करवीर विधानसभा मतदारसंघातील दिवंगत आमदार पी एन पाटील यांचा आहे. जवळपास एकाहत्तर हजाराची मताधिक्य पाटील यांनी शाहू छत्रपती यांना दिले आहे. पी एन पाटील यांचे अकाली निधन, त्यातून मिळणारी सहानुभूती आणि लोकसभेतील शाहू महाराज यांचे मताधिक्य पाहता या मतदारसंघातील शिंदे गटाचे माजी आमदार chandradip narke यांना विधानसभा सोपी वाटत नाही. शिवाय जनसुराज्यकडून गेल्या दोन ते तीन वर्षांपासून तयार करत असलेले संताजी घोरपडे याच मतदारसंघातून इच्छुक आहेत. त्यामुळे महायुतीत नरके आणि घोरपडे यांच्यातच रस्सीखेच असणार आहे. तिरंगी लढत झाल्यास पाटील गटाची सत्ता अबाधित राहणार यात शंका नाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.